नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SP academy GK आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण maharashtra cha bhugol याविषयी महत्त्वपूर्ण असे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, प्रश्न क्रमांक पहिला, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 संभाजीनगर. मराठवाड्याची राजधानी म्हणून संभाजीनगर या जिल्ह्यास ओळखले जाते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण पुढीलपैकी कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 जायकवाडी. महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण जायकवाडी हे धरण आहे. प्रश्न क्रमांक 3, ताडोबा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 चंद्रपूर. ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या 8 स्थानांपैकी 5 स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पुणे. प्रश्न क्रमांक 5, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 बीड. ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीड या जिल्ह्यास ओळखले जाते. पुढचा प्रश्न, कर्नाळा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 रायगड. कर्नाळा हा किल्ला रायगड या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 7, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बुलढाणा. लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर बुलढाणा या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 चंद्रपूर. प्रश्न क्रमांक 9, नाशिक जिल्ह्यात डॅश डॅश या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 निफाड. प्रश्न क्रमांक 10, लोणावळा हे प्रश्न क्रमांक 10, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पुणे. लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे पुणे या जिल्ह्यात आहेत. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 विदर्भ.
प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रात डॅश डॅश किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 720. महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 13, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अजिंक्यतारा. अजिंक्यतारा हा किल्ला रायगड जिल्ह्यात नसून सातारा या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्टकार्ड, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, नाशिक. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मुंबई शहर. महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा म्हणजे मुंबई शहर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, ज्वारी. महाराष्ट्रात ज्वारीचे पीक हे सर्वात जास्त होते. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, आर्वी. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मुंबई. प्रश्न क्रमांक 19, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 36. सध्या महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, आंबोली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा बराच भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बेसॉल्ट. महाराष्ट्राचा बराच भूभाग बेसॉल्ट या खडकापासून बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नाशिक. महाराष्ट्रामध्ये सिंहस्थ कुंभमेळा नाशिकमध्ये भरतो. पुढचा प्रश्न, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणत्या ठिकाणी होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, त्र्यंबकेश्वर.
प्रश्न क्रमांक 24, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये सर्वात जास्त साखर कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक 25, नवेगाव राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गोंदिया. प्रश्न क्रमांक 26, कोरकू ही अनुसूचित जमात डॅश डॅशमध्ये राहते. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मेळघाट. प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पंढरपूर. पंढरपूर हे शहर गोदावरी या नदीकाठी वसलेले नाही. प्रश्न क्रमांक 28, राज्यात कोणत्या ठिकाणी तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, चंद्रपूर. चंद्रपूर या ठिकाणी तांब्याचे सर्वाधिक राज्यामध्ये चंद्रपूर या ठिकाणी तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. प्रश्न क्रमांक 29, धुळे हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पांझरा. धुळे हे शहर पांझरा या नदीकाठी वसलेले आहे. पुढचा प्रश्न, काजू उत्पादनात अग्रेसर जिल्हा कोणता? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सिंधुदुर्ग. काजू उत्पादनात अग्रेसर जिल्हा सिंधुदुर्ग हा आहे. प्रश्न क्रमांक 31, कृष्णा वारणा या नदीचे उगमस्थान कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, हरिपूर. कृष्णा आणि वारणा या नदीचे उगमस्थान हरिपूर हे आहे. प्रश्न क्रमांक 32, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अहिल्यानगर. महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर हा आहे. प्रश्न क्रमांक 33, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1 मे 1960 रोजी. 1 मे 1960 या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, गोंदिया. महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून गोंदिया जिल्ह्याची ओळख आहे. प्रश्न क्रमांक 35, महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, औरंगाबाद. महाराष्ट्रामध्ये अजिंठा एलोरा लेणी औरंगाबाद या जिल्ह्यात आहेत. प्रश्न क्रमांक 36, हळदी उत्पादनात अग्रेसर जिल्हा कोणता? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सांगली.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ डॅश डॅश. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई. प्रश्न क्रमांक 38, आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 रत्नागिरी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गोदावरी. महाराष्ट्रातील जायकवाडी हे धरण गोदावरी या नदीवर आहे. प्रश्न क्रमांक 40, भूकंपाची तीव्रता कोणत्या एककात मोजली जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 रिश्टर स्केल. रिश्टर स्केलमध्ये भूकंपाची तीव्रता ही मोजली जाते.